नमस्कार. मी आज यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एक खूप वर्षाचं गूढ पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आमच्या पवार कुटुंबातील ज्येष्ठ महिला सौ शोभा सदानंद पवार यांनी काही महिलांना सोबत घेऊन, म्हणजे सात ते आठ महिलांना सोबत घेऊन एक हळदी कुंकू कार्यक्रम सुरू केला. तेव्हा आमच्याकडे आमचं सेपरेट कुलदैवत मंदिर नव्हतं, पण त्यांनी त्यांच्या घरी आठ ते दहा महिलांच्या हा हळदी कुंकू कार्यक्रम सुरू ठेवला. तो आत्तापर्यंत आठ महिलांवरून ऐंशी महिलांपर्यंत पोहोचलेला आहे. ह्या सर्व संघटनेला एकत्र ठेवण्यास सर्वात मोठा वाटा शोभा पवार यांचा आहे. त्यांनी त्यानंतर हा कार्यक्रम करण्याचा जो एक हे आहे, म्हणजे कसं करायचं, कसं कुठल्या वस्तूला किती खर्च, काय बजेट बसवायचं, हे त्यांनी आता आमच्यापर्यंत सुपूर्त केलेलं आहे. तर शोभा पवार ही आमच्या समोरची पहिली पिढी, त्यानंतर दुसरी पिढी आम्ही मा झालो, तिसऱ्या आता तिसरी पिढीसुद्धा आलेली आहे आमची. म्हणजे तीन पिढ्यांपर्यंत तरी हा कार्यक्रमाचा सोहळा आम्ही डोळ्याने पाहिलेला आहे की त्यांनी चालू ठेवला. काही महिलांनी त्याला विरोध केला, काहींची कुजबूज झाली, काहींना घरच्या अडचण, काहींना नवऱ्याचा न जाण्याचं हे, पण हे सर्व झुगारून आमच्या महिलांनीसुद्धा याला सहकार्य दिलेलं आहे. पाच रुपयाच्या रुमालापासून ते पंधराशेच्या साडीपर्यंत आमचा हा हळदी कुंकू सोहळा, ते दोनशे रुपयाच्या वाहनापर्यंत, जे वाहन दिलं जातं हळदी कुंकवाला, ते दोनशे रुपये अडीचशे रुपयाच्या वाहनपर्यंत आमचं हे कार्यक्रमाचा सोहळा पुढे पुढे सरकत चाललेला आहे. तर ह्या सर्व याच्यात मी शोभा पवार यांना लाख मोलाचा वाटा देत आहे. आत्तापर्यंत या महिला आनंदात खूप उत्साहाने हा हळदी कुंकू समारंभ आमच्या कुलदैवत मंदिरात साजरा करत आहेत. त्याची ही व्हिडिओ आपण पाहू शकता आणि याच्यावर आम्हाला या व्हिडिओला आमच्या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.